ही दृश्य आहेत पालिकेने तयार केलेल्या जॉगिंग आणि सायकलिंग ट्रॅकची. kurla पूर्वेला असलेल्या kamgar nagar परिसरात तानसा पाईपलाईनवरचा हा सगळा भाग आहे. या भागात बेघर आणि झोपडपट्ट्यांचं अतिक्रमण होतं. ते हटवून पालिकेकडून जॉगिंग आणि सायकलिंग ट्रॅक गार्डन उभारण्यात आलं होतं. पण सध्याची ही दृश्य या परिसराचं वास्तव दाखवणारी आहेत. कामगार नगरच्या संपूर्ण भागात पालिकेकडून सुशोभीकरण करण्यात आलं होतं. लहान मुलांसाठी खेळण्याचं साहित्य आणि स्थानिकांसाठी व्यायामाचं साहित्य ठेवण्यात आलं होतं. पण आता ते तुटलंय. लहान मुलं जिथं खेळतात तिथे संरक्षक मॅट सुद्धा नाही. संपूर्ण मैदानाची आणि जॉगिंग ट्रॅकची अशीच अवस्था आहे. कुठे खड्डे पडले आहेत तर कुठे मोठ्या प्रमाणावर अडगळीचं सामान ठेवलं आहे. इथूनच स्थानिक आणि शाळकरी मुलं रोज प्रवास करतात. इथे असलेल्या संरक्षक जाळ्यांचा वापर सध्या कपडे वाळत घालण्यासाठी केला जातोय. मनपाच्या फलकाला सुद्धा कपड्यांचा विळखा आहे. काही ठिकाणी दगड मातीचे ढीग तर काही ठिकाणी कचऱ्याचा ढीग. याच भागात गर्दुल्ले आणि मद्यपी देखील असतात. उद्यानातील काही सामान याच गर्दुल्ल्यांनी रात्री चोरून नेल्याचं स्थानिकांचं म्हणणं आहे. याच संदर्भात पालिका एम पश्चिम विभागातील अधिकाऱ्यांशी संपर्क साधला असता या भागात लवकरच सीसीटीव्ही बसवण्यात येणार आहे. त्यामुळे वस्तू चोरून नेणाऱ्यांविरोधात कारवाई करता येईल. ज्या सुविधा दिल्या जातात त्याबाबत नागरिकच उदासीन आहेत. पालिका डागडुजी आणि स्वच्छता करते पण नागरिकांकडून सहकार्य मिळत नाही, अशी प्रतिक्रिया मिळाली. आता स्थानिकांकडून स्वच्छतेच्या बाबतीत उदासीनता बाळगली जाते हे दृश्यांमधून पाहायला मिळतच आहे म्हणा, पण इथल्या देखभालीकडे पालिकेनेही लक्ष देणं गरजेचं आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, kurla.